दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
चंद्राम चव्हाण गुरुजींमुळे केवळ शिक्षणानं सुशिक्षित पिढी घडली नसून संस्काराने परिपूर्ण समाज घडवणारी पिढी गुरुजींनी घडवली असल्याचे गौरवोद्गार सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेव चव्हाण आणि त्यांच्या पत्नी पुष्पा चव्हाण यांनी काढले. ज्या काळामध्ये गोरगरीब आणि मागास वर्गातील समाज घटकांना शिक्षण मिळणं केवळ अशक्यप्राय होतं, अशा काळात अपार मेहनत घेऊन ज्ञानदानाचं पवित्र कार्य गुरुजींनी केवळ सुरू केलं नाही तर त्याचा वटवृक्ष झालेला आता पाहायला मिळतोय, असं महादेव चव्हाण यांनी सांगितलं. या शिक्षण महर्षींच्या सावलीत जडणघडण झाली आणि त्यांचा सहवास लाभला, त्यामुळं हे आमचं भाग्यच, अशा भावना पुष्पा चव्हाण यांनी व्यक्त केल्या. यावेळी शनिवारी होत असलेल्या चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळ्यास चव्हाण दाम्पत्यांनी शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला.
माझं नाव महादेव चव्हाण. मी चंद्राम गुरुजीचा मोठ्या भावाचा मुलगा आहे. चंद्राम गुरुजी हे आमचं मूळ गाव कोरवली कोरवली कोरवलीच्या तांड्यावर त्यांचा जन्म झाला. आणि एका अशिक्षित कुटुंबामध्ये वडील अशिक्षित, आई अशिक्षित आणि माझे वडील मोठे भाऊ, दोघंच भाऊ होते, बहीण नाही काय नाही, शेती नाही काय नाही, हालाक्याची परिस्थिती असायची. तर तशा परिस्थितीमध्ये माझे वडील हे मोठे होते आणि ते लहान होते. तर माझ्या भावाचं शिक्षण व्हावं याच्याकरता माझे वडील पहाटे चार वाजता उठत. चार वाजता उठून त्या काळामध्ये बंडिंग बंडिंग होतं, बंडिंग सरकारी बांध टाकायचे. पहाटे चार वाजता उठून बंडिंगवर जात असत आणि दहा ब्रास माती कापत असत. माझ्या भावाला शिक्षणाला पैसे, पायात चप्पल नाही, अडवाणी फिरले, अडवाणी फिरले, चप्पल परिस्थिती नाही आहे. तर फिरले, तांड्याचे सर्वे केले, तांड्यामध्ये किती शिकलेले लोक आहेत ते बघितले. त्या काळामध्ये शिकलेले कोणी नव्हते आणि शिक्षणाचा प्रवाह नव्हता. तर या लोकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याकरता पहिलं शिक्षण पाहिजे. तर शिक्षणाकरता काय करता येतं ह्याचा प्रयत्न चालू केला. तर एकोणीसशे छप्पन सालामध्ये इथं लमाण सेवा मंडळाची स्थापना केली आणि लमाण लोकांची सेवा करून लमाण लोकांचा उद्धार करायचा, त्यांना स्वावलंबी बनवायचं आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि त्याच्या मुलाचे शिक्षण करायचं, याच्याकरता चंद्राम गुरुजींनी प्रयत्न केला. तर त्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक होते. तर नाईक साहेबाच्या काळामध्ये चंद्राम गुरुजीचं नाव लौकिक होतं महाराष्ट्रामध्ये. एक सच्चा कार्यकर्ता आणि निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून चंद्राम गुरुजीचं नाव होतं. हे नाईक साहेबांना त्यांच्या आमदार लोकांनी सांगितलं. बरं, या ठिकाणी ही नेहरू नगरची वसाहत चंद्राम गुरुजी आणि कमळे गुरुजी या दोघांनी वसवली एकोणीसशे छप्पन सालामध्ये. आणि हे लमाण लोक जे होती आता राहतात घरामध्ये, इथे सगळे पाटलाच्या वस्तीवर राहत असत झोपडीमध्ये. तर ह्यांना पक्की घरे बांधून देऊन, सरकारी जमीन मिळवून देऊन ह्यांना इथं स्थिर करायचं म्हणून कमळे गुरुजी आणि चंद्राम गुरुजी या दोघांनीही नेहरू नगरची फॉरेस्ट जमीन चाळीस एकर जागा मिळवली. आणि चाळीस एकर जागा त्यावेळेला नाईक साहेब मुख्यमंत्री होते. मग नाईक साहेबांच्या आणि चंद्राम गुरुजी तेवढी ओळख नव्हती, परंतु चंद्राम गुरुजीचे कार्य जे होतं हे त्यांना कोणीतरी आमदाराने सांगितलं. सोलापूरच्या नामदेवराव जगताप म्हणून होते करमाळ्याचे, तर ते गुरुजीचे मित्र होते खास. त्यांनी सांगितलं, मग नाईक साहेबाला जाऊन कानात सांगितलं, साहेब तर नेहरू नगर नावाची लमाण लोकांची वस्ती आहे, तर ते तुम्ही एकदा बघून घ्या. तर सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलं त्यावेळेला नाईक साहेब सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा दौरा केल्यानंतर विश्रामगृहामध्ये नाईक साहेब विश्रांतीला गेले. मग तिथं चंद्राम गुरुजी गेले. मग नाईक साहेब हा मुख्यमंत्री, त्याला बंदोबस्त नाही, हे भेटता येत नाही, कोणाला करता येत नाही. तरी परंतु गुरुजीचे मित्र नामदेवराव जे जगताप जे होते त्यांनी म्हणले, नाही म्हणले, माझा लमाणाचा हा कार्यकर्ता आहे, त्याला भेटायला द्यायलाच पाहिजे साहेब. पाया पडले, नाईक साहेबांच्या पाया पडले, बरं बोलून आणून. तर हा जो प्रयोग आहे दारूबंदीचा तो झाला पाहिजे. म्हणून नाईक साहेबाला सांगितलं, साहेब मी सोलापूर जिल्ह्याचा लमाण आहे आणि माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लमाणाची वस्ती भरपूर आहे आणि तांड्यावरती हातभट्टी करतात, दारू पितात, ते बंद झाली पाहिजे. त्याच्याकरता काय करायचं नामदेवराव, त्याच्याकरता तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही कायदा करा दारूबंदीचा. त्यावेळेला दारूबंदीचा कायदा लागू झाला आणि दारूबंदीचा कायदा लागू झाल्यानंतर प्रत्येक तांड्यामध्ये प्रबोधन करण्याकरता आमच्यासारखी माणसे उभी राहिली.
हां हां.
आम्ही कलापथक करत होतो दारूबंदीचा, दारून केली धूळ धाण, त्या कलापथकामध्ये मी पोवाडा म्हणत असे.
हां हां.
सामान्य माणूस, परंतु आज त्याचा पुतळा उभा राहतो इथं. का उभा राहतो पुतळा? कोण उभा करतं पुतळा? तर जनसामान्यामध्ये माणसामध्ये त्या माणसाबद्दल आदराची भावना आणि त्या आदराच्या भावनामुळे माणूस जागा होतो. या माणसाची कायम आठवण राहण्याकरता म्हणून याचा पुतळा उभा केला पाहिजे, म्हणून त्याचा पुतळा उभा राहिला.
असा हा चंद्राम गुरुजी साधा सरळ हृदयाचा माणूस. समाजामध्ये तितकं प्रबोधन केलं त्याने की बायका रडायचे त्याने सांगताना, आमच्या लवाणी भाषेत पोवाडा म्हणायचं, गीत म्हणायचं, बायका रडायचं. गुरुजी तुम्ही परत एकदा या आमच्या तांड्यावर आणि स- सगळ्याला स- प्रबोधन करा. आणि अशा प्रकारचं प्र प्रबोधनाचं काम चंद्राम गुरुजींनी जवळजवळ बारा वर्ष करत होते. प्रत्येक तांड्यावर हिंडायचे आणि सांगायचे बायकांना.
सौ पुष्पा महादेव चव्हाण, राष्ट्रसंत शाळेमध्ये मी मुख्याध्यापिका होते. दलित मित्र स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पुतळ्याचं जे अनावरण होत आहे, त्यास आमच्या दोघाकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा, अंतःकरणपूर्वक.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.